सोलापुरात शहर जिल्हा युवा सेनेच्या वतीनं चार हुतात्मा पुतळा चौकात भर पावसात महायुती सरकारच्या विरोधात जोडेमारो आंदोलन करून निषेध नोंदवण्यात आला.
राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर महाराष्ट्रातील राजकारणात मोठी खळबळ उडाली. महायुती सरकारच्या विरोधात महाविकास आघाडी सरकारच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात जोडेमारो आंदोलनाची हाक देण्यात आली होती. सोलापुरात शहर जिल्हा युवा सेनेच्या वतीनं जिल्हा प्रमुख बालाजी चौगुले यांच्या नेतृत्वाखाली तसंच शहर प्रमुख विठ्ठल वानकर यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी दुपारी चार हुतात्मा पुतळा चौक इथं भर पावसात महायुती सरकारच्या विरोधात जोडेमारो आंदोलन करून निषेध नोंदवण्यात आला. या प्रसंगी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी युवा सेनेचे विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड, युवा सेनेचे कॉलेज कक्ष प्रमुख तुषार अवताडे, अनिरुद्ध दहिवडे, सचिन हेगडे, विजय मोटे, दत्ता खलाटे, अविनाश भोळे, विशाल चोरगे, अक्षय बिराजदार, प्रणित जाधव, राहुल कांबळे, प्रथमेश तपासे, सुभाष सातपुते, वैभव लोंढे, नितीन भोसले, गुरुनाथ शिंदे, विष्णू जगताप, गुरु बेंद्रे आदींची उपस्थिती होती.
वारंवार भाजप सरकारमध्ये आणि भाजपच्या नेत्यांनी आज तागायत कोश्यारीपासून ते सगळ्याच नेत्यांनी छत्रपती शिवराय असतील किंवा थोर महापुरुष असतील या महाराष्ट्रातले, यांचा अवमान करण्याचा प्रयत्न आणि अवमान वारंवार करत राहिले. आणि आज नाईलाजानं आज या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राच्या अस्मितेचा अंत झालेला आहे आणि या महाराष्ट्राच्या अस्मितेचा अंत करून या शिवद्रोही सरकारने आज दाखवून दिलेला आहे की आम्ही कशा पद्धतीने महाराष्ट्राचा अंत करू पाहत आहोत. तर या अंत करणाऱ्या सरकारचा येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच अंत करू आणि हे शिवभक्त यांना लोणच्यासाठी पण ठेवणार नाहीत एवढे आम्ही ग्वाही देतो. आणि
परंतु महाराजांचा पुतळा घाईघाईमध्ये करणं आणि राजकीय इव्हेंट करण्यासाठी प्रधानमंत्र्याच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्याची जी घाई केली, ही घाई तमाम शिवप्रेमींच्या दुःखाला कारणीभूत ठरलेली आहे. आज तो पुतळ्याची विटंबना झाल्यामुळे या शिवद्रोही सरकारने जे भ्रष्टाचाराच्या माध्यमातून महाराजांना देखील सोडलेलं नाही, त्यामुळं सबंध महाराष्ट्रभर शिवप्रेमीवर एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणि या भ्रष्ट यंत्रणेला, या माजलेल्या सरकारला पटदिशी या नैतिक अधिकार नाही त्यांना सरकारवर राहण्याचा. आज आम्ही सोलापूर जिल्हा युवा सेनेच्या वतीने या शिवद्रोही सरकारचा जाहीर निषेध आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही करत आहे.